तर मी सकाळी असे रील बघत होते, तर त्यामध्ये मला विराट कोहलीची एक रील दिसली.
दाल मखनी खाऊंगा, अम, पनीर खुरचन खाऊंगा, गार्लिक नान खाऊंगा.
हम्म. हम्म.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे पावणे बारा आणि आज खूप उशीर झाला घरातलं सगळं आवरायला. परिबेला दोन्ही स्कूलला गेलेले आहेत, म्हणजे देवपूजासुद्धा झाली आणि आज हेअर वॉशसुद्धा करायचा होता, त्यामुळे उशीर होतो, देवपूजा करायची असते. तर मग त्यामुळे कसं थोडंसं निवांत असतं आणि अजून स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर बेला येईल सव्वा बारापर्यंत, बेलाची टू टाईम स्कूल आहे आणि परी येईल साडेचारला, साडेचारपर्यंत येते परी. आणि मनोज आज संध्याकाळी येतील, आठ नऊ वाजतील त्यांना यायला, मे बी लवकरसुद्धा येऊ शकतात, पण मोस्टली आठ किंवा नऊ वाजतात त्यांना. आणि मग त्यांच्या आवडीचं पण आज संध्याकाळी काहीतरी बनवेन. आणि तुम्हाला माहीतच आहे का परवा अक्षय तृतीया आहे, तर मग आंब्याचा रस वगैरे आपण नैवेद्य वगैरे दाखवत असतो. तर मला सुद्धा आंबे घ्यायला जायचे आहे इंडियन स्टोअरमध्ये. आणि आपल्या भारतामध्ये कसे वेगवेगळ्या प्रकारचे आंबे असतात मा मार्केटमध्ये विकण्यासाठी, आणि भरपूर जणांनी सुरुवातसुद्धा केली असेल आंबे खायला. तर अजून आम्ही आंबे खाल्लेले नाही आहे, अक्षय तृतीया झाल्याच्या नंतरच आम्ही आंबे खायला सुरुवात करतो. तर ते पण करायचं आहे, इंडियन स्टोअरमध्ये पण जायचं आहे, काय वस्तू आणायच्या आहे आणि त्यासोबत मला पार्लरलासुद्धा जायचं आहे. तर त्या गोष्टीसोबतच मी करणार आहे. आणि आता स्वयंपाकाला काय बनवायचं, तर आता पावणे बारा झालेले आहे, सव्वा बारापर्यंत प बेला येणार. अर्ध्या तासामध्ये फटाफट काहीतरी बनवते, पराठे वगैरे बनवेन मी. ते कसे त्याला जास्त वेळ लागत नाही, स्टफिंग बनवायची आणि पटकन मग पीठ मळून पटापट बनवता येतात पराठे. आणि दही तर आहेच घरात, दही नाही तर मग दुसरी एखादी कोणती तरी चटणी वगैरे बनवेन मी. आणि मी ऑलरेडी तयारी करूनच घेतलेली आहे, कारण की स्वयंपाक झाल्याच्यानंतर, जेवण झाल्याच्यानंतर बेलाला मी स्कूलला सोडवणार आणि त्यानंतर मी तशीच इंडियन स्टोअरला जाणार, म्हणजे मला आहे ना लवकर येता येईल. त्यानंतर मला स्कूल बेलाला घ्यायलासुद्धा जायचं आहे, पावणे चारला त्याची स्कूल सुटते, तर मग ते सगळं व्यवस्थित मॅनेज करावं लागणार. तर चला आता पटकन मी ना पराठे बघते, काहीतरी करते पटकन आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. बेलाला स्कूलला सोडलं आणि आता मी चालले आहे इंडियन स्टोअरला. आता बसची वाट बघते मी, येईलच दोन मिनिटात. उतरले मी आणि अगोदर मी पार्लरला जाणार, मला आयब्रोज करायचे आहे आणि तिथून मग मी दुसऱ्या शॉपमध्ये जाणार. आणि आजचं जे वेदर आहे ना ते क्लाउडीच आहे, पाऊस वगैरे येत नाही आणि खूप जास्त थंडी पण वाजत नाही, पण क्लाउडी वेदर आहे. चला, आयब्रोज करून झालेले आहे आणि आता चालले फायनली मी इंडियन स्टोअरला. आणि पनीर वगैरे पण घ्यायचं आहे मला, तर बघूया. मी त्यांना फोन तर केला होता, पनीर वगैरे आहे का, त्यांनी सांगितलं हो आहे, तर म्हणून मग मी निघाले, नाही तर मग आले नसते मी इथे, दुसऱ्याच ठिकाणी गेले असते मग. चला, इंडियन स्टोअरमध्ये मँगोज नाही आहे, हां आहे तर दुसरे आहे, पण पनीर अवेलेबल होतं तुम्हाला सांगितलं, मग ते घेतलं. आता दुसऱ्या स्टोअरमध्ये जाते, बघते मी आणि चेक करते. मँगोज तर नाही मिळाले. आमच्या घराजवळ जे इंडियन स्टोअर आहे तिथे मी चेक केलं, इवन बाकीचे जे टर्किश स्टोअर आहे तिथे पण चेक केलं, पण नाही मिळाले मला मँगोज. सिटी सेंटरला दोन तीन इंडियन स्टोअर आहे, तिथे जावं लागेल मे बी मला असं वाटतं. पण आज पॉसिबल होणार नाही मला, कारण की आता बेलाला पण स्कूलला आणायला जायचं आहे, त्यानंतर परी येणार, म्हणून संध्याकाळी येणार. तर बघूया आता उद्या किंवा परवाच्या ज्या दिवशी अक्षय तृतीया असेल त्या दिवशी सकाळी सकाळी जाऊन मँगोज घेऊन यावं लागतील. सगळे त्यांनी सांगितलं का सगळे घेऊन गेले अगोदरच, म्हणजे जे म्हणजे जिथे इंडियन स्टोअर आहे ना तर जेवढे पण इंडियन्स आहेत तर त्यांनी ना मँगोज वगैरे घेऊन गेले, त्यामुळे संपले. येतील पण मग आता दोन दिवसानंतर येतील, बघू तेव्हा. तोपर्यंत आता म्हटलं तिथे थांबण्यात काय अर्थ नाही आहे. अजून बाकीचे स्टोअर वगैरे बघितलं पण काहीच नाही आहे. तर म्हटलं चला आता घरी जाते, बाकीचं हे जे सामान आहे ते ठेवता येईल मला आणि नंतर बेलाला आणायला जाता येईल. जस्ट आले घरी मी आणि आता वाजलेले आहेत तीनला पाच कमी. तर थोडंफार जे सामान आणलं होतं ते ठेवून देते फ्रीजमध्ये, पनीर वगैरे. आणि दोन शिमला मिरचीसुद्धा घेऊन आलेली आहे, एक रेड कलरची आणि ग्रीन कलरची. तर का बरं, तर तुम्हाला ते मी थोड्या वेळात सांगणार, बेलाला स्कूलला जेव्हा बेलाला स्कूलवरनं मी जेव्हा घेऊन येईल तेव्हा. आणि आता पाणी वगैरे घेते, थोडं बसते आणि परत मला साडेतीनला निघायचं आहे बेलाला आणायला. आणि आठशे नऊशे मीटरच्या अंतरावर बेलाचं स्कूल आहे, तर मी पायी पायीच जाईन. तर मी नॉर्मली असे बसने जाते, मग कधी कधी मनोजला पॉसिबल होतं तेव्हा मनोज पण आणायला जातात बेलाला, जेव्हा त्या घरून जेव्हा काम करतात मनोज. आणि मला पॉसिबल होतं तेव्हा मी पायी पायी पण जाते. तर चला, मला असं वाटतं मी चहा घेते आता, चहाची गरज वाटते मला. आता वाजलेले आहे पाच आणि परी पण सव्वा चारपर्यंत आली. बेलाला तर मी घ्यायला गेले होते आणि मनोज पण चार वाजता निघाले, पावणे चार चार वाजता निघाले. त्यांना येता येता साडेसात आठ वाजतील. मे बी लेट पण होऊ शकतं, ट्रॅफिक किती आहे त्यावर डिपेंड आहे. आणि मध्ये थांबावं पण लागणार त्यांना अर्धा तास गाडी चार्ज करण्यासाठी. तर आज मी विचार केला चला मनोजसाठी ना काहीतरी ना असं स्पेशल बनवते. असं खूप दिवस झाले असं म्हणजे काय असं स्पेशल काय बनवलं नाही, आणि मध्ये मध्ये तर असं बनवतच असते, पण असं पनीरमध्ये काहीतरी ना स्पेशल बनवते. मला असं वाटतं पनीर बटर मसाला मी एकदा बनवला होता मनोजसाठी. आणि त्यानंतर मग मी विचार करते काय बनवायचं काय बनवायचं. तर मी सकाळी असे रील बघत होते, तर त्यामध्ये मला विराट कोहलीची एक रील दिसली. तर म्हणजे विराट कोहलीचा एक इंटरव्ह्यू चालू होता आणि जे फुटबॉल प्लेअर आहे ना छेत्री, तर त्या फुटबॉल प्लेअरने विराट कोहलीला विचारलं का तुला एक दिवस डाएट न करता तू कोणते कोणते पदार्थ खाणार, तर मग विराट कोहलीने बरेचसे पदार्थ सांगितले का मी हे खाणार, हे खाणार, हे खाणार. तर पनीरमध्ये एक पदार्थ सांगितला विराट कोहलीने, तो म्हणजे पनीर खुरचन म्हणून, आणि त्यासोबत गार्लिक नान. तर ती
आपको अगर एक दिन दिया जाए, and I know how how much hard work you put in, अगर एक दिन दिया जाए कि दोस्त आज जा, जो मर्जी खाना है खा.
हम्म दाल मखनी खाऊंगा, अम, पनीर खुरचन खाऊंगा, गार्लिक नान खाऊंगा.
हम्म हम्म.
तर ती रेसिपी मला खूप इंटरेस्टिंग वाटली. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे का मनोजला विराट कोहली खूप आवडतो आणि मला रोहित शर्मा. तर म्हटलं चला त्यांच्या फेवरेट क्रिकेट प्लेअरची जी आवडती डिश आहे ती मनोजसाठी बनवूया आणि मनोज पण खुश होऊन जाणार आणि मनोजला काहीच माहिती नाहीये. आणि ती रीलमध्ये म्हणजे जी रील बघितली ना त्या रीलमध्ये ते शेफ ती रेसिपी बनवत होते आणि त्यांची इंटरव्ह्यूची क्लिप पण अशी दिसत होती. तर पनीर खुरचन कसं बनवतात, म्हणजे विराट कोहलीला जो पदार्थ आवडतो तो त्याची रेसिपी अशी अशी आहे. तर त्या शेफने पूर्ण डिटेलमध्ये ती रेसिपी मला रेसिपी त्या रीलमध्ये दाखवली. तर मग मला तीच इंटरेस्टिंग वाटली. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा मी ती रेसिपी शेअर करते आणि मला ती इंस्टाग्रामवर जशी दिसली तशीच मी अशी बनवणार आहे आणि तुम्हाला सुद्धा मी दाखवणार आहे. नॉर्मली पनीरच्या भाज्या मी माझ्या पद्धतीने ज्या बनवते ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते, पण ही पनीर खुरचन रेसिपी मला खूप इंटरेस्टिंग वाटली. नाव थोडंसं वेगळं वाटलं, त्यासाठीच मी पनीर घ्यायला गेले होते आणि वेगवेगळ्या प्रकारच्या शिमला मिरची सुद्धा आणायला गेले होते. तर बघूया आता ती पनीर खुरचन कशी बनते आणि त्यासोबत मला गार्लिक नान सुद्धा बनवायचं आहे. तर गार्लिक नान बनवायचं म्हटलं तर मग एक तास तरी ना डो चांगला रेस्ट करायला ठेवावा लागतो, जेणेकरून ना गार्लिक नान एकदम छान होतील. आणि गव्हाच्या पिठाचे ना मी गार्लिक नान बनवणार आहे, मैद्याचे बनवणार नाहीये. पनीर कुलचन बनवण्यासाठी जे जे साहित्य लागतं ते ते साहित्य मी ना घेऊन कट करून ठेवलेलं आहे. इथे कोथिंबीर आहे, इथे लसूण एकदम बारीक कट केलेला आहे, हिरवी मिरची, आलं बारीक कट केलेलं आहे, इथे कांदा, टोमॅटो, एक मोठा कांदा घेतलेला आहे, मोठा टोमॅटो घेतलेला आहे. आणि इथे काय केलेलं आहे, पनीरमध्ये मी दही, लसूण आल्याची पेस्ट, धने पावडर, लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, कसुरी मेथी आणि थोडंसं मीठ टाकून हे मिक्स करून घेतलं. पनीर मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आणि इथे एका साईडला मी कांदा, हिरवी मिरची आणि लाल मिरची अशी उभी उभी कट करून घेतलेली आहे. तर चला आता आपण ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया. ही ग्रेव्ही बनवण्यासाठी थोडी प्रिपरेशन जास्त करावी लागते. थोडंसं तेल, त्यामध्ये आपण शिमला मिरची घेतलेली आहे, कांदा आहे, दोन प्रकारच्या शिमला मिरची आहे, त्या हलक्याशा टॉस करून घ्यायच्या आहे आपल्याला. त्यामध्ये थोडंसं मीठ, मीठ, थोडीशी हळद, थोडी धना पावडर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे.
दोन ते तीन मिनिटं हे छान मी परतून घेतलं. आता हे आपण काढून घेऊ, काढून घेऊ एका प्लेटमध्ये. परत थोडंसं तेल टाकूया. आता आपण ग्रेव्ही तयार करणार आहोत. तेल टाकलं, त्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे, जिरे टाकायचे, त्यामध्ये लसूण, आलं, हिरवी मिरची. दोन मिनिटं हे पण छान परतून घेतलं. त्यामध्ये आता आपल्याला हा कट केलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा टोमॅटोला छान परतवायचा आहे आपल्याला. छान परतून घेऊयाला. त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करूया. चार ते पाच मिनिटं तेलामध्ये मी हा कांदा छान परतून घेतला. कलर तुम्ही बघू शकता कसा आलेला आहे. यामध्ये आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो एकदम नरम होईपर्यंत आपल्याला हा परतवायचा आहे. थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे मी, तर यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. टोमॅटो छान नरम झाला, चार पाच मिनिटं तेलामध्ये मी परतवलं. यामध्ये आता थोडीशी हळद टाकायची आहे, धने धने पावडर टाकायची आहे, दोन छोटे चमचे धने पावडर, लाल मिरची पावडर, ही तिखट आहे म्हणून थोडीशी टाकते मी, आणि गरम मसाला नंतरून टाकेन. आणि हे मिक्स करून घेते छान. मीठ पण ॲड केलेलं आहे. परत दोन तीन मिनिटं आपल्याला हे शिजून घ्यायची आहे ग्रेव्ही. एका साईडला कांदा टोमॅटो छान नरम होत आहे तोपर्यंत काय केलेलं आहे, इथे एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकणार, जास्त नाही, थोडंसं. आणि आपण हे पनीर मॅरिनेट केलं होतं ना, ते हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. गोल्डन ब्राऊन कलर आता दोन्ही साईडने. एका साईडला कांदा टोमॅटो छान नरम झालेला आहे, सगळे मसाले सुद्धा ॲड केलेले आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया. आणि ज्या भांड्यामध्ये मी हे पनीर मॅरिनेट करून ठेवलं होतं ना, त्याच्यामध्ये थोडंसं दही लागलं होतं, तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि हे यामध्ये टाकते मी, म्हणजे काहीच वाया जाणार नाही. हे सगळं काढून घेते मी व्यवस्थित, म्हणजे अजून टेस्टी होईल भाजी. पाणी न वापरता आपण हे दह्याचं मिक्सचर आपण यूज केलेलं आहे. आणि यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर सुद्धा ॲड करते.
दोन तीन मिनटं याला छान शिजू देऊ. आता पनीर हलकेसे फ्राय करून झालेले आहे तव्यावर. इथं ग्रेव्ही सुद्धा तयार झाली. अगोदर आपण हे कांदा आणि शिमला मिरचीचं जे फ्राय करून घेतलं होतं ते यामध्ये आपण ॲड करणार आहोत. हे मिक्स करून घेऊ आपण. आणि यामध्ये एक चमचा तूप पण टाकायचं आहे आपल्याला, एक चमचा तूप. हे छान मिक्स करून घेऊ. यावर आता गरम मसाला टाकूया आपण. गरम मसाला टाकला नव्हता, गरम मसाला. आणि हे जे पनीर फ्राय केलं होतं ना, हे यामध्ये आपण टाकू आता. भाजी मस्त झालेली आहे आणि अशी घट्ट झाली पाहिजे. यावर परत थोडीशी कोथिंबीर, मीठ वगैरे चेक करा आणि दोन मिनटं परत झाकून ठेवू. हे बघा, अशी आहे ही पनीर खुरचन. भाजीला इतका सुंदर कलर आलेला आहे ना, आणि याच्यासोबत मस्त गरम गरम गार्लिक नान, असं मस्त तूप वगैरे त्याला लावून इतकं भारी ना, त्याचं टेक्स्चर इतकं छान आलेलं आहे. हे बघा, मीठ वगैरे टाकलेलं आहे. तर आपली ही ग्रेव्ही तयार आहे आणि तुम्हाला जवळून दाखवतो त्याचं टेक्स्चर आहे बघा. इथलं सगळं लगेचच आवरून घेतलं आणि यावरच मी आता गार्लिक नान बनवणार आहे मस्त. आणि पीठ पण ऑलरेडी मी मळून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. तर गार्लिक नानसाठी ते पीठ मळून ठेवलेलं आहे. मी गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडंसं दही टाकलं, मीठ टाकलं, बेकिंग पावडर टाकलेली आहे, थोडंसं तेल, थोडीशी साखर टाकून हे मळून घेतलं. एक तास झाला मळून, आता हे परत झाकून ठेवते मी. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरच छान असं मळायचं आहे. आणि जेव्हा मी गार्लिक नान बनवणार ना तेव्हा मी तुम्हाला दाखवणार. पप्पा आले आले
आले आले आले.
<laughs>
बाबा, हे दुसरे बदल काय?
आले मनोज, आणि काहीतरी घेऊन आले परिबेलासाठी. <laughs> गेम आणला वाटतं ना.
निंटेंडो आहे, निंटेंडो.
हम्म, चला बॅग घेतो मी.
बेला, परी, ठीक आहे ते बॅग.
बापरे, एवढ्या वस्तू! द्या द्या द्या
केक पण आणले.
तुला आवडतो ना केक? बेला, हे घेऊन जा मध्ये.
दोन
<laughs> दे मला. या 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 या,
खूप छान वास येतोय. काय बनवलं आज?
काहीतरी स्पेशल आहे.
हो का, मस्त.
<laughs> सरप्राईज
सरप्राईज आहे का?
मी बाबा, मी हिंट देऊ का?
सरप्राईज. नको देऊ, काही सांगू नको परी, शांत बस.
आणि हे परी बेलासाठी हा गेम म्हणला ना, आपण हा लहानपणी खेळायचो ना.
हो, पण तो थोडा मोठा असायचा, असा जाड नाही का?
हो, आणि असा असायचा तो, म्हणजे असा अशा शेपमध्ये असायचा.
हा, असा असायचा मोठा.
पण आता काय थोडा व्हिडिओ गेम टाईपमध्ये आहे ना हा.
हा, निंटेंडो आहे, निंटेंडो.
<laughs>
निंटेंडो आहे.
तू दोन टाकले, बेलाने दोन टाकले.
हे माझं माझं नवीन निंटेंडो.
हा हो चालेल.
ठीक आहे, चला मी शूज ठेवून आलो.
मनोज आल्यावर परिबेला एकदम खुश झाल्या. तर मुली जास्त क्लोज असतात ते वडिलांसोबतच आणि त्यांचीच येण्याची वाट. मला म्हटले ते का अर्धा तास मला उशीर होईल, पण बघते तर काय लगेच म्हटले मी आलोय, डोर ओपन कर. तर मग बेला तर एक्सायटेड असते नेहमी डोर ओपन करण्यासाठी. तर आता भाजी तर झालेली आहे, आता ते फ्रेश होतील. चहा चहा ठेवू का?
नाही, नको नको.
नको, चहा घ्यायची इच्छा नाही. आता किती वाजले माहिती आहे का तुम्हाला? सात वाजलेले आहे बरोबर. आणि ते फ्रेश झाल्याच्या नंतर मग त्यांना गरम गरम मग आता गार्लिक नान बनवून देणार तिघांना पण, परिबेला आणि मनोजला. तर चला त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारते मी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. सात वाजलेले आहे. मनोजने हे केक आणलेले आहे छोटेसे मस्त, दोन आणले. आपण हे असा एक काल खाल्ला होता आपण तिथे ऑस्ट्रियाला ना, तो खूप फेमस होता.
हम्म.
हम्म, जेवण झाल्याच्या नंतर मस्त तिखट तिखट जेवण आणि मग नंतर ते पेस्ट्री खाऊन हे कुकीज आणलेले आहे आणि हे बटर कुकीज खूप छान लागतात हे. आणि ह्याच्यामध्ये पण काहीतरी आणलं हे चॉकलेट. हे बघा, हे तर प्रोटीन बार सारखं आहे ना? हां, प्रोटीन बार.
हम्म, हे थोडे वेगळे होते
हो, हे तिळाचे आहे.
आणि ते मी थोडंसं खाल्लं होतं रात्री काल.
हम्म, हो, हे व्हॅनिलाचं चॉकलेट आहे. हे पण ते तिळाचेच आहेत. आणि हे खाल्लं वाटतं तुम्ही अर्ध.
तेच ना, तेच सांगलं, काल रात्री मी खाल्लं थोडंसं.
हां, चांगलं आहे. तर तुम्हाला माहिती आहे नेहमी मनोज गेल्यावर काही ना काय आणतातच परिबेलासाठी स्पेशली. आणि आता गेम पण घेऊन आले, तर आता चाललं दोघींचं गेम खेळणं.
वा,
सगळं टाकलं तू? अरे वा, गुड जॉब बेला, खूप छान. आवडलं का तुला गेम? मग भूक लागली का नाही?
थोडं.
थोडं बसायचं दहा पंधरा मिनिटं.
हां, दहा पंधरा मिनटं बसतो. आज लवकर आलो, सात वाजताच पोहोचलो.
हो,
इथं कधी कधी मग साडेसात पावणे आठ होऊन जातात.
का साडेसात पावणे आठ होतात. भाजी तर झालेली आहे, पण बघा भाजी कोणती बनवली त्याचं नाव नाही माहिती पण तुम्हाला.
<laughs> ठीक आहे, तुम्ही नाव.
पण आल्याला मनोज किचन मध्ये आले आणि मला म्हणजे भाजी तर भारी वेगळी दिसते.
अगं वयन आहे, वयन.
हम्म.
ए वरण म्हणता का? वरण नाहीये, पनीर आहे. तर आता त्याचं त्याचं नाव काय ते थोडं वेळ सांगेन मी तुम्हाला जेव्हा गार्लिक नान बनवेन तेव्हा.
काय आहे?
गार्लिक नान करायला सुरुवात करते मी. लसूण आहे ना एकदम बारीक कट करून घेणार आणि माझ्याकडे काळे तीळ पण आहे. हां, काळे तीळ पण आहे, ते पण लावणार मी नानवर. आणि थोडीशी कोथिंबीर सुद्धा कट करणार मी.
पनीरची भाजी तर खूपच मस्त दिसते. कोणती पनीरची भाजी आहे?
पनीर पनीर खुरचन.
पनीर खुरचन. हा, विराट कोहलीची रेसिपी नाही का?
हा.
म्हणजे विराट कोहलीला जी आवडते ती रेसिपी त्याने एकदा सांगितलं होतं व्हिडिओमध्ये ना.
हम्म. हम्म. मी बघ आज सकाळी बघितली तर मग ती बनवली मी. पण विराट कोहलीचं सगळं लक्षात राहतं. हा,
आता माझा फेवरेट प्लेअर आहे, त्याच्यामुळे लक्षात राहीलच. जसं तुझा वि- रोहित शर्मा फेवरेट आहे, तसं माझा विराट कोहली फेवरेट आहे.
ते तर आहेच.
आणि याच्यासोबत काय मस्त गार्लिक नान.
गार्लिक नान. हम्म.
पण भूक लागली आता.
हो, म्हटलं काहीतरी
आम्ही काल ना सगळ्या टीम डिनरसाठी इकडे गेलो होतो टर्किश रेस्टॉरंटमध्ये.
टर्किश.
तर तिथे ना ते पिटा ब्रेड आणि वेगवेगळे डिप्स होते.
हम्म. चांगलं होतं का ते?
जसं आपण ग्रीक हां ग्रीक ग्रीसला खाल्लं होतं ना,
सँटोरिनला खाल्ले तसे? हम्म.
मला काहीच नाही माहिती क्रिकेटचं बद्दल, मला नाही माहिती मग प्लेयर्स.
पण
मला फक्त तीन प्लेयर्स माहिती आहे, रोहित शर्मा, विराट कोहली आणि पांडा.
पांडा पांड्या.
पां पांडा नाही का, पांड्या.
पांड्या.
तर छान होतं ते पण जेवण.
पांडा.
हम्म.
पांडा.
आपण कधी गेलो ना फ्रँकफर्टला तर जाऊ तिथे जेवायला.
पांडी.
हम्म, चालेल.
पांड्या.
हा ना, किती वेळ लागला? मला भूक लागली खूप.
दहा मिनिटं.
हो ना, काही तिथे कांदा वगैरे पण कट करू मस्त.
हा द्या मला करून.
ते आपण आणले ना ते.
ते व्हाईट कलरचे बघा, बेलाला मी काल ठेवायला लावले होते, तिकडेच आहे बघा.
तेच तेच घेऊ आपण.
म्हटलं ना विराट कोहली सगळं लक्षात राहतं आणि एक जण खुश मग.
ते तर आहेच.
<laughs>
देतो बेला मम्मीला.
असं मनापासून असं जेवण करणारे असले ना तर असं एनर्जी येते बनवायला.
ते तर आहेच. मस्त आहे.
आणि त्यांनी हा कांदा कट कर केला होता ना मी काल मनोजला स्पेशली खाण्यासाठी
हे देऊ मी.
Thank you.
कांद्याची पात केली होती काल. ही ग्रेव्ही मी आता या बाउलमध्ये काढून ठेवते. छान गरम केली मी. अरोमा खरंच सांगते मी तुम्हाला इतका भारी येतोय ना. थोडंसं ना गार्निशिंग पण करूया.
ठीक आहे, चालतं.
तयार आहे विराट कोहली स्पेशल पनीर खुरचन. पहिला नान तयार आहे. एकदम कडक बनवलाय बघा इथून असा आणि इकडून असा गरम गरम भाजी. टेस्ट करा आणि सांगा आता.
येस
मनोजला लागलेली आहे भूक आणि आता वाजलेले आहे पावणे आठ.
येस तर रोटी खूप मस्त आली. रोटी नाही, सॉरी, नान.
नान
गव्हाच्या पिठाचं नान ना, तर खूप मस्त आले बघा.
हो.
आणि मी पहिल्यांदा ही पनीर खुरचन खातोय आणि विराट कोहलीची कोहलीची फेवरेट आहे म्हणजे मग छानच असेल. तर पहिली बाईट घेतो. हम्म. हम्म. पनीर खूप मस्त लागतं. त्याला पण फ्राय केले का?
त्याला फ्राय केलं आणि दही दहीचं ते मॅरिनेशन वगैरे केलं आणि मग
खूप मस्त लागतं.
चांगलं झालं नाही?
खूप ग्रेव्ही पण मस्त लागते एकदम. आणि नान तर छानच झालं.
करा एन्जॉय. <laughs> जेवण झालं आमचं आणि पनीरची भाजी एक नंबर झाली होती. काय ग परी?
एकदम बाई.
आणि तिखट झाली होती मस्त अशी झणझणीत भाजी. आता आम्ही खाणार आहोत पेस्ट्री, चॉकलेट पेस्ट्री. ही परी आणि बेलाची, ही मनोजची आणि माझी.
ये हे घे बेला.
ओके,
नाही, हे घे.
आणि तिखट खाल्ल्यावर ना असं काहीतरी गोड पाहिजे.
अरे तसं नसतं खायचं.
नॉर्मल असं असं तोडून खा बाबू. ओके, चला तुम्ही पण.
चला.
कसं बाबू?
हम्म.
जेवण झालं आणि आता आमच्या बेला, हो सांगितलं ना आपण म मगाशीच बेला.
आणि पण हे आणलं.
आणि बेला आता थोडा वेळ झोपणार, बेलाला झोप येते आता, हो ना. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब
शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
करा. Bye. You remember you are surrounded.
Bye.